आज आमच्या इथे दोन मोर्चे अ, इथून निघणार आहे आणि अ, नऊ अ, धरणे असणार आहे, सहा उपोषण असणार आहे. आमचा व्यवस्थित बंदोबस्त लागलेला आहे आणि अ, बंदोबस्ताच्या दृष्टीने आणि कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने आम्ही सर्व ती काळजी घे घेतलेली आहे.
अ, मोर्चे विधान भवनपर्यंत जाणार आहेत की फक्त यशवंत स्टेडियम किंवा आजूबाजूच्या परिसरापर्यंतच त्यांना सीमित करण्यात आलेलं आहे त्यामध्ये?
नाही, अ, मोर्चा यशवंत स्टेडियम इथनं सुरू होणार आहे. टेकडी पॉइंट इथे आपलं स्टॉपिंग पॉइंट दिलेला आहे. त्यानंतर त्यांचं एक डेलिगेशन जाईल आणि मग त्यानुसार समोरचं अ, काम होईल. असे बरेच महाराष्ट्रातूनच सगळीकडनं आपण अ, अधिकारी कर्मचारी बोलावलेले आहे. त्यांची पूर्णतः व्यवस्था केलेली आहे, जेवणाची व्यवस्था केलेली आहे, राहण्याची केलेली आहे आणि त्यांना व्हेकल्स पण आपण उपलब्ध केलेले आहेत आणि सर्वतोपरी त्यांची व्यवस्था आपण केलेली आहे, जेणेकरून त्यांना अ, कुठलाही त्रास होणार नाही.